ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिनानिमित्त अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा आनंद मेळावा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे आयोजित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्रणितीताई शिंदे उपस्थित होत्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या प्रलंबित मागण्या, पेन्शन लागू करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना कायम करा आणि ग्रॅज्युटी द्या अशी विविध प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. एका बहिणीच्या नात्याने अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व त्यांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी संसदेत आणि राज्य सरकारकडे पूर्ण ताकदीने आवाज उठवणार असल्याचे सांगितले. Maharashtra Police News 24साठी सोलापूर प्रतिनिधी मोसीन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.